Jogeshwari News चॅनलच्या माध्यमातून मी सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी जे काही चक्राकार केलेलं आहे ते अशा पद्धतीने आहे. केशवनगर, मांजरी या भागातून येणाऱ्या लोकांनी त्यांना जर खराडी भागाला जायचंय, तसेच पुणे शहर घोरपडी भागामध्ये जायचंय, त्यांनी कीर्तने बाजूचा जो हडपसरचा रोड आहे त्या डाव्या बाजूला जायचं आणि जो आपला पूल आहे अ, कीर्तने बागेचा, त्या पुलाखालून युटर्न मारून त्यांनी इकडं मग नगर रोडला जायचंय. ज्यांना पुण्याला जायचंय त्यांनी हडपसर मार्गे जायचंय, ज्यांना गावात यायचंय त्यांनी सरळ यायचंय. तसेच ज्यांना घोरपडी मुंढव्या मार्गे ज्यांना केशवनगरला यायचंय त्या लोकांनी मुंढव्याच्या स- महात्मा फुले चौकात आल्या की लेफ्ट टर्न घेऊन मुंढवा स्मशानभूमी पा- पाशी युटर्न मारून त्यांनी त्या ठिकाणी केशवनगरला जायचंय. अशा पद्धतीची चक्राकार पद्धत ठेवलेली आहे. परंतु ही चक्राकार पद्धत ठेवत असताना मुंढव्या पुलावरच येणारी वाहतूक त्या ठिकाणी वळण्यासाठी जागा मिळेल का? पुलावरून येणारी लोक जे हडपसरला युटर्न मारतात त्या ठिकाणी जागा त्यांना गाड्यांना वळेल का? मुंढव्या पुलापाशी एकच गाडी त्या ठिकाणी जाऊ शकते, डबल गाडी जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे या चक्राकार वाहतुकीचा निश्चितच बोजबारा उडणार आहे. प्रायोगिक तत्वावर केलेली वाहतूक कोंडी पोलिसांना दोन दिवसात दिसून येईल.